आता हे बोरवेल मधून आपोआप पाणी वर येतंय, कसं काय घडलं?
हा. काल जयेश खिल्लारी म्हणून त्यांचा बोरवेल दिलाय जीवन बारवेंनी.
हा हा हा.
जीवन बारवे पानाडी श्री भुजल तज्ञ, ते आपले मित्र आहेत.
हा.
तर त्यांनी बोरचा पॉईंट दिला काल.
हा.
साधारण फक्त 1 इंची पाणी लागलं बोरला.
अच्छा, बोर मारल्यावर काल.
हो, काल बोर चालू असताना. आणि आज निसर्गाचा चमत्कार झालाय, बोरमधून 5 HPचं पाणी कंटिन्यू बिना मोटरचं बाहेर चालू आहे.
कधीपासून हे घडलंय?
हे का आज सकाळपासून पाणी ऑटोमॅटिक बाहेर येतंय.
अच्छा, 5 HPच.
5 HPचं पाणी बिना मोटरचं.
आणि आधी एकच इंची लागलं होतं.
हो, कालला बोरवेल मारलाय, काल 1 HP पाणी लागलं होतं. कालचा पण मला माझ्या व्हिडिओ आहे, पानाडीने मला पाठवला होता.
हा.
मग आपले ते मित्र आहेत पानाडी जीवन बारे म्हणून, श्री भुजल तज्ञ, घोडेगाव शेजारी तास नाही का, तिथले पानाडी.
हा. बर बर बर. मग आता हे पाणी जे लागलंय, समजा आता हे वर येते आपोआप, मग हे असं यापूर्वी कधी पाहिलं होतं का तुम्ही?
हो ते जे हा. हा. नाही, आपल्या भागात नाही पाहिलं आपण. हे आता एक राजस्थानला आपण एक व्हिडिओ बघितली होती मागल्या गेल्या महिन्यामध्ये.
हा.
हा, सेम तसा प्रकार आपल्या इथं झालाय खिल्लारवाडीमध्ये.
बर. आता हे खिल्लारवाडीमध्ये घडलंय नाही का?
हो, खिल्लारवाडीमध्ये सावरगाव पेट्रोल पंपापासून नाही का आपण एक रस्ता जातो वरती खिल्लारवाडी, तिथे पहिला वडा लागतो, त्या वड्यापाशी बोरवेल मारले.
सावरगाव. हा हा हा. आणि मग आता हे पाणी जे मोठ्या प्रमाणात येतोय तेच प्रमाण आहे का, कमी झालंय का?
नाही, फुल पाणी चालू आहे 5 HP आता.
हा ना.
हो.
मग आता हे पाणी थांबवायचं कसं?
आता ते देवाच्या हातात, निसर्गाच्या हातात.
<laughs> बर बर. कुठे आहे ते शेतकरी, तिथंच आहेत का?
शेतकरी तिकडे गावातच आहे.
हा हा.
बेस्ट व्हिडिओ बघितला, पानाडीला पण फोन केलता.
बर बर. ठीक आहे ठीक आहे. पाठवा तो व्हिडिओ काय आहे तो, पाहू द्या लोकांना.
बरं बरं, ठीक आहे, पाठवतो.